आणि ह्या ठिकाणी काय अधिकारी आले होते, काय एक ट्रकवाल्याला थांबून हा खड्डा बघा बुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरीसुद्धा बघ माझ्या मागे तुम्ही बघताय किती मोठा खड्डा आहे. आपलं यूट्यूब चॅनल आहे M H zero four B S A. हा चांगले चांगले व्हिडिओ लोकांच्या कल्याणासाठी, ज्याच्यावर अन्याय होतो अन्यायासाठी लढण्यासाठी हा आपला चॅनल आहे. अगर कोणालासुद्धा कुठे अडचण असेल, कुठले अधिकारी भ्रष्ट अधिकारी त्यांच्याकडून कुठल्या प्रकारचे पैसे मागत असतील किंवा त्यांना कुठली अडचण असेल तर माझा नंबर आहे, माझं यूट्यूब चॅनल आहे, मला फोन करा, मी तिथे जरूर येईल, त्या विभागाची पाहणी करेल आणि योग्य असेल त्याचे आपण एक चांगला एक व्हिडिओ बनवून आपण तो महाराष्ट्र शासनाकडे, ठाणे महानगरपालिकेकडे, आयुक्ताकडे आणि आपले लाडके मुख्यमंत्री साहेबांकडे आपण पाठवू. बघूया पुढे जे खड्डे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं शहर ठाणा शहर, त्यांच्या घराच्या हाकेपासून फक्त पाच मिनिट अंतरावरती कॅडबरी सिग्नलच्या खालती एवढे एवढे खड्डे. साहेब बघा, माणसांना त्रास होतोय. हे तुमचे मतदार आहात, हे मतदार तुम्हाला मतदान देतील आणि मग तुमचे आमदार होतील आणि मुख्यमंत्री होतील. तरी कृपया करून लक्ष द्या, गरीब मतदात्याला त्रास देऊ नका. येणाऱ्या लवकरच एक विधानसभा निवडणूक लागणार आहे, कृपया करून याची नोंद घ्या. हे स्टेप बघा, खड्डा किती मोठा आहे आणि हा खड्डा होण्याचं कारण त्या ब्रिजवरून पडणारं पाणी, या ब्रिजवरून पाणी पडल्यामुळे इथं खड्डा होतो. हे बघा, मोठी गाडी ठीक आहे, पण छोटी गाडीला कसं कसरत करून यायला लागतो. अगर जो अनोळखी माणूस असेल तर तो काय करेल बघा. आणि याची दुसरी बाजू आहे, इथे एक थेंब पाणी पडत नाही, एक थेंब पाणी पडत नाही. याचा अर्थ चुकीचं काम, चुकीची का कामाची पद्धत, प्रणाली चुकीची आहे. बघा, तलाव झालाय, खड्डा, इथं डॉल्फिन आणून सोडले पाहिजे, मासे आणून सोडले पाहिजे. काय अधिकारी बघा लोकांना सहकार्य करण्यासाठी सांगतायत. आपण सध्या आहोत कॅडबरी सिग्नलला आणि कॅडबरी सिग्नलहून जे मोठे अवजड वाहनं येतात त्यांच्यासाठी एक स एक मार्ग त्यांनी काढलेला आहे युटर्न मारून जाण्यासाठी. पण त्या मार्गावरती एवढे मोठे खड्डे झालेत की तिथं अपघात होण्यापासून कोण टाळू शकत नाही असे इथे खड्डे झालेले आहेत. मागेच ह्याच टर्निंगला एक गाडीचा अपघात झाला होता आणि प्राणहानी झाली होती का नाही याचं एवढं मला माहिती नाही आहे, पण जे झाले ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, आपण हमेशा बोलत असतो का पोलीस कर्मचारी चुकीचे आहेत, पण बघा आज बघा काय कर्मचारी चांगले योग्य पर प्रकारे आपलं ड्युटी बजावत आहेत आणि गाड्यांना ते सांगत पण आहेत त्या खड्ड्यातून जाऊ नका, खड्डा वाचण्याचा प्रयत्न करा, अपघात होऊ शकतो. म्हणजे सगळ्या अधिकारी चुकीचे नाहीत, पण चांगलेसुद्धा असतात, पण दहा चुकीचे असल्यामुळे शंभर चांगले अधिकारीसुद्धा बदनाम होतात. बघा हा खड्डा, सांगा बरं, ठाणे महानगरपालिका पी डब्ल्यू डी या खड्ड्याचा कोण जबाबदार घेणार आहे? ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त साहेब, तुम्हाला कळकळीची विनंती करतो, पाऊस अजून सुरू झालेला नाही आहे ठाण्यामध्ये आणि हा जर पाऊस सुरू झाला तर इथे कितीतरी मोठा खड्डा होईल आणि या खड्ड्यामध्ये मोठा अपघात होण्याचा अपघात होण्याची श दाट शक्यता आहे. तर कृपया करून हा व्हिडिओ आपल्याकडे पोहोचतात आपण याच्यावर कारवाई करावी, नाहीतर एक मोठं आंदोलन घडण्यात येईल आणि इथे अगर जीवहानी झाली तर तुमच्यावर जे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल, याची नोंद घ्यावी.